मी हळूहळू कन्व्हिन्स असं नाही, पण हळूहळू एक आयडिया जी माझ्या डोक्यात आली होती ते तिच्या डोक्यात भरण्याचा मी प्रयत्न यासाठी केला, कारण दोन गोष्टी मला रिअलाईज झाल्या. एक, मी मुलगा आहे, मी तिचा सांभाळ करू शकतो, हे तर सगळं आहेच आहे, हे मी आताही करत राहीन कायम.
बरोबर.
पण मला हे ॲक्सेप्ट करायला पाहिजे की माझ्याकडनं तिला तो संवाद मिळणार नाहीये जो 50शी नंतरच्या एका बाईला रोजचा संवाद तिच्या पार्टनरकडनं हवा असेल.
हं.
आपण खूप अंडर रेट करतो पार्टनर या गोष्टीला, की आपल्या आई वडिलांना जर का सिंगल पेरेंट असतील तर त्यांना कुठल्याच पार्टनरची गरजच नाही, आपण आहोत की नाही हे आपणच ठरवलेलं असतं की मी आहे ना,
हं, हं.
कसली गरज आहे आईला, तिची मुलगी आहे, तिचा मुलगा आहे, मुलगा कमवतोय, मुलगी कमवते, तिचं लग्न आलंय, सगळं चांगलं आहे की पार्टनर कशाला पाहिजे.
हं. बरोबर.
मला काय माहिती पण तिला रोज रात्री काय संवाद लागत असेल, मला थोडी ना कळणार आहे, तिच्या मुलीला पण नाही कळणार आहे, हे फक्त तिला कळणार आहे. की बोलायलाच कोणी नसेल, माझ्याशी बोलून बोलून ती मला चार गोष्टी माझ्या विचारेल, मी तिला विचारेल, but that is not the conversation which she needs, that is not the security which she needs, and that is not the meal which she needs.
बरोबर.
I am not that meal. हे मला रिअलाइज झालं.